जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. आज किती मीटर पळायचंय? आज सोळाशे मीटर साई अकॅडमीची टेस्ट आहे. बघू शकता तुम्ही, सोळाशे मीटरचा पूर्ण ट्रॅक रेडी आपला. या सोळाशे मीटर मध्ये आता बरेच विद्यार्थी आता बी ए आणि बी ए सेकंड इयरचे पेपर चालू असल्यामुळे ऑप्शन आहे, तरी तुम्ही बघू शकता चांगल्या प्र- प्रकारचा आपल्याला प्रतिसाद भेटलेला आहे. अरे पळणार सोळाशे आउट ऑफ पळणार? किती मध्ये टार्गेट आहे? अरे टार्गेट किती आहे? Mission four zero zero four dot four zero, कळलं का? चार चाळीस. तुमचं टार्गेट किती आहे? चार चाळीस मध्ये आपल्याला सोळाशे मीटर कंप्लीट करायचं आहे. आणि पळताना काळजी घ्यायची की कोण आपल्याकडून कोणत्याही आपल्या मित्राला इंजुरी झाली नाही पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, जेवढं तुम्ही बाहेर पळणार, बाहेरच्या साईडला, आउटर साईडला जेवढं पळणार तेवढं तुमचं काय होणार, टायमिंग वाढत वाढत जाणार. काळजी ही घ्यायची आहे की इनर साईडला पळायचं आहे. ट्रॅकचा जो आतला हिस्सा आहे, आतली साईड आहे, त्या साईडला तुम्ही पळाले तुमचा टायमिंग बरोबर परफेक्ट आहे बसणार. दुसरी महत्वाची गोष्ट, पहिल्याच राऊंड वाढायचा, पहिल्याच राऊंड वाढायचा. बरेच विद्यार्थी काय करतात तिथे चुकतात. सोळाशे मीटर टाइम नाही येण्याचं कारण, पहिलं कारण की पहिला राऊंड जास्त फास्ट मध्ये मारणे आणि दुसऱ्या तिसऱ्या राऊंडला बसून घेणे, हे गावाकडे पोरायचं गणित चुकतं. तुम्ही काय करा माहिती का, पहिला राऊंड तुम्ही आपल्या नॉर्मल स्पीडनं मारायचा आहे, बॉडी पूर्ण गरम करून घ्यायची. दुसरी चूक ही टाळायची की ग्राउंडच्या बाहेर जायचं नाही. काय होतं, पोराला काटाच्या चक्करमध्ये आपण बाहेरच्या साईडला पळायला तयारी करतो. बाहेरच्या साईडला जेवढं जाणार तेवढं तुमचं अंतर वाढत जाणार आणि साहजिक आहे जेवढं तुमचं अंतर वाढणार तेवढं तुमचा टाइम वाढणार. त्यामुळं ग्राउंडच्या आतल्या साईडला पळायचा प्रयत्न करायचा आहे. दोन, स्पीड मेंटेन करायची आहे, तुमच्या स्टॅमिनाच्या हिशोबाने पळायचं आहे. आणि तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगितलेलं आहे त्या हिशोबाने आपण जी रिपिटेशन मारतो की सेकंड राऊंड किती, फर्स्ट राऊंड किती, तुम्हाला सगळं गणित सांगितलेले आहे, बरोबर आहे ना? त्या हिशोबाने तुम्ही आता तयारी करायची. आज आपला तिसरा तिसरा टेस्ट आहे, बरोबर आहे? प्रत्येक रविवारी आपण टेस्ट घेतो. अशा प्रकारे साई अकॅडमीमध्ये टेस्ट घेतली जाते. तुम्ही विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आता दहावी बारावी पास असाल तर लवकरात लवकर साई अकॅडमी जॉईन करायची. जय हिंद. रेडी सगळे? रेडी रेडी. अशा पद्धतीने आपला सोळाशे मीटरचा आता स्टार्ट झालेला आहे. चला गवत टाळा. First round complete. Slow घ्या, एक मिनिट झालं फक्त, एक मिनिट. अरे मिडलला मारा, एक मिनिट झालं फक्त, एक मिनिट, ओनली वन मिनिट. एक मिनिट सात सेकंद झाले, एक मिनिट सात सेकंद. नॉर्मल स्पीड मारा, एक मिनिट बारा, एक बारा, एक पंधरा. अरे स्लो घ्या, व्यवस्थित टाइम येऊ राहिला.